हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshri Gavali स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये. तर हा करंजखेडचा ब्लॉग आहे. आम्ही करंजखेडला चाललो होतो.
आपण गाडी ही काढली आहे आणि आता जाऊ आपण गावाला.
त्यात थांबलोय आणि हिचे पप्पा गेलेत.
मागं ते रुईचे पानं तोडायला. ही बघा, एक आमची नमुनीच आहे, जिला की आईस्क्रीम वगैरे गोड काही ना काही लागतंच. बघा, रुईचे पानं तोडायला गेले मागं झाडाचे.
आणि आज शनिवार आहे म्हणून आम्ही चाललोय गावाला.
म्हणजे उद्या रविवारची सुट्टी आणि आम्ही करणारे गावाला खूप सारी मजा. तर आम्ही तुम्हाला दाखवतच राहू पुढच्या ब्लॉगमध्ये की आम्ही किती मजा करतो ते.
चला.
ये 2 किलो अनार क्या करूंगा, ले जाते ले जाते ही सड़ जाते। लेकर चला, अपने आप को कोसता हुआ कि मेरी बहन की शादी, गुरुजी के पास करोड़ों का धन कुछ न दिया, 2 किलो अनार। रास्ते में रुका था, जिस मार्ग से जा रहा था वहां का राजा बीमार पड़ा था। को ढूंढने के लिए दूत निकल गए, अनार नहीं मिला। तब इस बच्चे के झोले में अनार मिला और अनार लेकर दूत जाने लगे। उसने कहा, ये मेरी बहन की शादी के लिए,
झोप झाली आमची.
मैं नहीं दूंगा। उसको भी पकड़ कर ले गए। राजा को अनार का जूस निकाल कर दवाई देना प्रारंभ करा। जो राजा मर रहा था वो राजा जीवित हुआ, जीवित हुआ, अच्छा हुआ। राजा ने
आम्ही पोचलो आता घरी आणि आता जाणार आहे शेतात.
बघा, आई दळण करते. तर आता आम्ही चाललोय शेतात आणि शेतात राहिले कांदे निंदून, तर आम्ही बघायला चाललोय. तिथं राहिले निंदून, कांदे निंदतायत.
मला बसायला लावते आपण
<laughs> माणसांचं पाणी संपलेलं आहे आणि पाणी भरायला चाललोय आता आम्ही पिलोरवर. ते हळूच हळूच हात लावून दे त्याला, धुवून घे हात. पिलोरला हात लाव, कळशी बी धुवून घे. आणि ते थांब थांब थांब, मी येते तिकडं. वय तू सर.
तिथे बसायचं.
पाणी भरलं तर तशी भरली, थोडीशी बाकीच आहे.
आता बंद कर.
बंद करायचं.
तर हे आहेत आमचे कांदे. कांदे निंदतायत.
ज्योती बी घेतो नाही ज्योती. आहे तर पकी टुंगूर घालेलं.
आम्ही आता शेतात आलेलो आहे आणि हे बघा आम्हाला काय काम लावलेलं आहे आता. असं घाण वेचायचं काम लावलेलं आहे. तर मम्मी इथं घाण वेचतीये. मी मगाशी इतकं वेचून काढलं आहे आम्ही सगळ्यांनी. आता मम्मीच वारी. आता एवढं जेवढं बाकी आहे ना, आता एवढं एवढं मम्मी करणार आहे. तर चला आता आपण मागं मागं जाऊयात. आणि ह्या आपल्या मॅडम तर नुसतं बसलेल्याच असतात.
त्या तिथं आहे. दीदी, त्या तिथं ते गंज आहे छोटंसं, घेऊन ये कचऱ्याचं. बघून घे इकडे तिकडे कुठं असेल तर. चल मग. शोध मोहीम चालू आहे आमची कचऱ्याची. इकडचं सगळं जमा करून आणलंय, आता एवढं राहिलेलं आहे. तर आपण चला पटापट जमा करू सगळं.
आणि मग लवकरच फेकू आणि जाऊ घरला.
घरी जाऊ मग.
इथं पण आहे बघ.
इथंही बरंच साचलेलं आहे, बांधाचं काढलेलं आहे एवढं.
इतकं सारं बांधतच आहे. आणि हे बघा, आम्ही आमचे शूज वगैरे सगळं काढून ठेवलं, कारण की असं फिरायला जास्त मजा येते. ॲज जेव्हा आपण शूज घालून फिरतो तर आपल्याला समजतच नाही की खाली किती म्हणजे काय फील होतं असं.
कांद्यांवर पाय ठेवलं जातं, चप्पल.
पण मग ते मातीमध्ये किती भारी वाटतं. असं तर आपण कधी चालत पण नाही.
इथलं झालंय आता. आता तिकडच्या शेतात जाऊ, तिथं नेंदणी चालू आहे, कांदे नेंदत आहेत. आणि चार माणसं घेतलेले होते. चालू आहे.
हा.
तुझ्याकडे दाखवते.
काढ ना तू.
आणि चार माणसं घेतलेले होते आणि दोन पाहुणे आलेले आहेत. माझी मोठी आई आणि ते आहेत दोघी बहिणी, माझ्या आईच्या बहिणी आहेत दोघी मोठ्या बहिणी. तर आता आपण पुढच्या शेतात जाऊ. ओके.
मी इकडून येते.
आणि आल्यावर इतकं सुंदर वाटतं इथलं वातावरण आणि निसर्गरम्य असे आमचे गाव. इकडं गाव आहे बघा. आणि या साईडला म्हणजे तो सगळ्या साईडून आम्हाला डोंगर आहेत, तुम्ही बघू शकता. पूर्ण सभोवती डोंगर आहेत फक्त आमचं गावामध्ये. तर हे बघा, इथं नेंदणी करतायत.
आणि पल्लवी चालली स्वयंपाक करायला घरी.
<laughs> मला भूक लागली.
बघू आपण, बघू आपण घरी जाऊन पल्लवी स्वयंपाक करते का नाही, का मोबाईल बघत बसते.
मोबाईल बघणार आहे, मोबाईल.
तुला येतो आम्ही घरी मग. आणि तू कशाला चालली सायली? जेवायला काय बी. ते बघा, माणसांची सुट्टी झाली, आता ते घरी चालले आहेत. कोणी निंदत होतं, कोणी कांदे निंदू राहिलं, काय करतायत. आमच्याही माणसांची सुट्टी झाली आता, बाकीचे गेले. ते बघा इकडं त्यांचं शेत आहे, काकीन ते आहेत माझे, त्यांच्या शेतात नेंदू राहिले ते आता. आणि मोठ्या आईन ते राहिले नेंदून. हे बघा स्वाती माझं शेतामध्ये फिरू राहिली, तिची मम्मी आणि दीदी आहेत निंदायला आलेले. चला मोठ्या आई. स्वाती काय घरी चालली आता? हम्म? घर चाललीस? घर चाललीस? कशी उड्या मारते स्वाती.
थोडंसं बाकीच राहिलं आहे, पण आता अंधार पडत आलेला आहे, म्हणजे पडलाच आहे थोडा थोडा. मग आम्ही आता घरी निघालो आहे बघा, आमची सुट्टी झाली आता. आणि थोडीशी भाजी टाकण्यासाठी कोथिंबीर घेतली आणि मग आता घरी जातो. काय आता शेताकडनं घराकडे जातोय. हे बघा इकडे आहे आपलं घर. चला तर मग जाऊयात पटकन. आता बघू आई काय भाजी बनवते, मग मस्त रात्रीचं जेवण करू आणि तुम्हालाही दाखवू. बघा आलो आपण घरी आता. चला मग तर फर्स्ट ऑफ ऑल वाव, आंब्याला किती भारी मेहूर आलेला बघा, महूर आलेलं आहे पूर्ण. तांबेच कलरफुल दिसतंय. चला आता घरात इकडून कोणती?
तर हाय आज दुसरा दिवस आणि आमचं आवरलं गेलंय सगळं आणि शेतात निंदायला दुसऱ्या ठिकाणी गेले आणि आई ते बाहेर चालले आहेत जरा.
म्हणजे आता जाई पूर्ण होतो आता फोन करेल तो आता 5 दिन चालू राहील.
आणि सोनू, पल्लवी ते राहिले सायकल फिरून. ही पल्लवी बघा, पप्पांची सायकल चालवते. पप्पां ते घरी नाही येत आणि ही राहिली फिरून.
ए ए हडद्या.
तीच नाही जण.
माझी BMW.
नको.
बकम सायकल बरं.
हे बघा, इथं आईने तिळी टाकलेली आहे. तर ही बघा, आमची तिळी आहे ही. आणि मकई टाकलेली त्याच्यामध्ये थोडे थोडे. आणि इथं लसूण लावलेलं आहे. लसूण मस्त होऊन गेलेलं आहे. एवढं लसूण आहे. इथं हरभरे आहेत बघा, किती छान हरभरे झाले आहेत. आज माणसं दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहेत निंदण्यासाठी. माणसं घेतलेले होते ते कांदे निंदण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी कांदे आहेत तिथे गेले आहेत. नाही, आज इथे थोडंसं राहिलं एक आधोड पण मग म्हणे इथून येणं जाणं करण्यापेक्षा म्हणून मग माणसं दुसऱ्या ठिकाणी गेले आहेत. आणि सायली आणि माझी मोठी आई आहे, ते आत्ता आल्या. म्हणे घरी बसून बसून कंटाळा आला तर म्हणे निंदायला जातो म्हणे. मग ते बघा निंदायला आलेले आहेत. हे बघा इथं, हे बघा इथं निंदू राहिले. सायली पण आली. सायली निंदायला आली इथं. सायली, निंदता येतोय का?
हा.
मोठे आई आणि सायली आले आहेत निंदायला. हां.
मग ना अर्धीच घेऊ मग.
हां.
मग तो नाही मग ते तुला लोक काय सांगतील तेच ना.
तिला ताण लागली बघा, पिलोरवर पाणी प्यायला आलो आम्ही. ताण लागली, पाणी प्यायला आलो आम्ही. हे बघा, इथं पिलरवर पाणी पिऊ राहिली ती. आणि माणसं फाट्यावरून निंदून मग आले होते, तर खाली चालले होते बोळमध्ये.
आणि मम्मी इथं चहा बनवते बघा. पहिल्या टाइम जो चहा बनवला तो मी बनवला होता, तिथं ठेवलेला तो पातेला. आणि आता मम्मी बनवते परत सेकंड टाइम. आणि जे कांदे निंदीचे माणसं होते तेही आता घरी आलेत.
नाही व, राहू दे ना.
आता आम्ही रेडी झालो घरी जाण्यासाठी. इथं पॅकिंग चालू आहे.
आम्ही पोचलोय डांगसोंदाना इथं आणि
बसची वाट बघतोय आता मी.
आणि बघा, आम्ही डांगसोंदाण्यात पोचलोय आणि बसची वाट बघतोय. आणि इथे किती छान डांगसोंदाण्यात बैलगाड्याचं हे स्टॅच्यू बनवलेला आहे.
स्टॅच्यू
एकदम असे अस्सल वाटतायत बैल, एकदम छान दिसत आहेत बैलगाडा.
गोंडस गोंडस. बाय, हळूहळू जा हा. हो ग, हो ना.
चल सायली.
पोचल्यावर फोन करतो हा. हळूहळू जा.
काय?
ती जोडी देतील का?
काय तुले बी काही कळत नाही का?
तर आम्ही घरी पोहोचलो आहे केव्हाचं आणि जेवणं बिवणं झालेत आमचे, स्वयंपाक केला, जेवणं झाले आणि मग आत्ता ब्लॉग एंड करायचा आहे. तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनल. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर असाच सपोर्ट करत राहा. Thank you. पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय.